सांगली महापालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर मोकाट जनावरे फिरत असतात शहरातील गावभाग परिसरात तर मोकाट गाडवांची संख्या मोठीच अशाच एका मोकाट गाडवामुळे पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला हरिपूर रोडवर दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाला एका मोकाट गाडवानं धडक दिली या अपघातात तरुण जखमी झाला मात्र अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होताच महापालिका प्रशासनाला जाग आली तातडीनं महापालिकेच्या पथकानं मोहीम राबून नऊ भटक्या गाढवांना पकडून त्यांना कोंडवाड्यात ठेवण्यात आले सांगली शहरातील प्रमुख मार्ग अंतर्गत रस्त्यांवर भटक्या जनावरांची संख्या मोठी आहे या जनावरांमुळे राजरोस अपघात होत असतात मात्र यांचा बंदोबस्त केला जात नाही गावभाग परिसरात तर अनेक रस्त्यांवर बोकाट गाढवं फिरत असतात याकडे एरवी प्रशासन दुर्लक्ष करत असते मात्र बुधवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाला नेटकऱ्यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर अधिकाऱ्यांना जाग आली आणि त्यानंतर विशेष मोहीम राबवून नऊ गाडवे जेरबंद केली मात्र एका दिवसासाठी ही मोहीम राबवून चालणार नाही तर सर्व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता नागरिक करत आहेत